तुकाराम मुंढे प्रकरण. तुकाराम मुंढेवर सदनमध्ये बहेस करणारे, प्रश्न उपस्थित करणारे जे आमदार खोपडे का काय त्यांचं नाव, श्रीकृष्ण खोपडे, त्यांच्या बाबतीत आणि तुकाराम मुंढेच्या बाबतीत बऱ्याच क्लिप सोशल मीडियावर येतात. त्या ऐकल्यावर एका क्लिपमध्ये सांगितलं की तो खोपडे जो आहे त्याचं शिक्षण फक्त पाचवी पास आहे. एकदा त्याने पाचवी पास शिक्षण एका निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात लिहिलं होतं. त्याच्यानंतर एका प्रतिज्ञापत्रात त्याने लिहिलं मी बारावी पास आहे. त्याच्यानंतर एका प्रतिज्ञापत्रात लिहिलं की मी बी कॉमच्या पहिल्या वर्षात वगैरे असं आहे. आणि त्याचा खरंच शोध घेतला त्या पत्रकाराने तर खरंच तो फक्त पाचवी पास होता. आता जरी कितीही दिवस गैरमार्गाने निवडून जात असेल म्हणून काही शिक्षण वाढत नाही. तर आता ह्या मुद्द्यावर I A S officer विरुद्ध हे अडाणी राजकारणी ही लढाई सैनिक समाज पार्टीने सुरू केली आहे. कारण सैनिक समाज पार्टी फक्त पत्रकारिता करत नाही, सैनिक समाज पार्टी राजकारण करत आहे. राजकारणाच्या मुळाशी जाणारी ही पार्टी आहे, संघटन आहे. आणि सैनिक समाज पार्टी बरोबर आम समाजातील तमाम नागरिक आहे. जरी निखिल वागळेसारखे म्हणत असले की लोक भीतात, घाबरतात, लालच आहे. शिवराम पाटील जळगावचे म्हणतात की लोक भयग्रस्त आहेत, लालचग्रस्त आहेत, त्यामुळे लोकशाहीचा फट्ट्याबळ होत चालला आहे. या या दोन्ही तत्वज्ञानी लोकांचा विचाराचा सारांश घेतला आहे सैनिक समाज पार्टीने, सारांश घेतला आहे. सैनिक समाज पार्टी त्या दिशेने काम करत आहे. सैनिक समाज पार्टी ही राजकीय लोकांच्या मुळावर घाव घालण्याचं काम करत आहे. सैनिक समाज पार्टीला हे आमदार खासदार फार काही मोठे ब्रह्मदेव वाटत नाहीत, काही सुपर ह्युमन नाहीत. त्यांना हरवायचं असेल तर लोकसंग्रह गरजेचा आहे आणि लोकसंग्रह करून राजकारणात घुसणं गरजेचं आहे. तर ह्या लोकसंग्रह होत चालला आहे. सैनिक समाज पार्टीने हा लोकसंग्रह विविध प्रकरणावरून, पुण्याचं पार्थ पवार प्रकरण असेल, त्या डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण असेल किंवा ते आता घडलेलं उज्ज्वला थिटे, अशा प्रकरणामध्ये सैनिक समाज पार्टी उतरलेली आहे, त्याच्यावर विचार मांडलेले आहेत. आणि जे की काही क्लिपा अशा होत्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे क्लीन चिट बहादर आहेत, ते कोणत्याही राजकीय गुंडांना राजकीय गुंडांना क्लीन चिट देऊन मोकळे होतात. ॲजिब ते जसे काही न्यायाधीशच आहेत. ते एल एल बी असतील परंतु सक्रिय वकिली केलेली नाही, ते एल एल बी असतील परंतु न्यायाधीशही नाहीत. राजकीय नेता म्हणजे न्यायाधीश असत नाही, ते छत्रपतीच्या काळामध्ये होतो. छत्रपती राजा होता, तोच न्यायाधीश होता, त्यांनीच रांझ्याच्या पाटलांना शिक्षा दिली होती वगैरे. आताचे काही देवेंद्र फडणवीस किंवा एखादा मंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार न्यायाधीशाची भूमिका बजावतात ते चुकीचं आहे. न्याय आताच्या लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्था वेगळा स्तंभ आहे, सरकार वेगळा स्तंभ आहे, कार्यकारी मंडळ वेगळं स्तंभ आहे आणि ही पत्रकारिता वेगळा स्तंभ आहे. तर सैनिक समाज पार्टीने पत्रकारिता कम राजकारण ह्या दोन्हीचा मिलाप घे का केलेला आहे. आणि सैनिक समाज पार्टी ह्या तुकाराम मुंढेच्या प्रकरणामध्ये आता सोशल मीडियावर का होईना सर्व अडाणी अल्पशिक्षित आमदारांचं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचं आवाहन केलं आहे. तुमचा बुद्ध्यांक किती आहे? तुम्ही थेट I S झालेल्या अधिकाऱ्यांची चुका काढता. तुम्ही फक्त पाचवी शिकलेला आहात तरी तुम्हाला अशी हिंमत काय येते? आणि तुम्हीच हे राजकारणात घुसून लोकशाहीचा बट्ट्याबोळ केलेला आहे. आता आम समाजातील नागरिकांनी लोकशाही टिकवण्याचं प्रण केलेलं आहे आणि त्यांना सैनिक समाज पार्टीचा आधार आहे, व्यासपीठ आहे, आयडिओलॉजी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर तमाम जनता सत्यासाठी स येत चालली आहे, सत्यासाठी लढणार आहे, सत्यासाठी डेअरिंग करून सैनिक समाज पार्टीवर येत चालली आहे. म्हणून या सज्जन समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.